देवगाव येथे नामदेव महाराज शास्त्री यांची भव्य मिरवणूक. भगवानगड येथील ज्ञानेश्वर माऊली यांच्या मंदिरासाठी 63 लाख रुपये वर्गणी जमा. देवगाव, तालुका पैठण येथे सुरू असलेल्या श्री भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्त सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉ नामदेव महाराज शास्त्री यांचे भव्य असे मिरवणूक काढून गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. भगवानगड येथे तयार होत असलेल्या ज्ञानेश्वर माऊली यांच्या भव्य दगडी मंदिराला देवगाव, तालुका पैठण येथे 63 लाख रुपयांची वर्गणी गुरुवार दिनांक 1 रोजी श्रीक्षेत्र भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉ नामदेव महाराज शास्त्री यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी शास्त्री महाराज म्हणाले, माऊली मंदिर हे 3 बाय 3 अशा दगडात तयार करण्यात येत आहे. असे भव्य मंदिर मागील 700 वर्षात कोणीही तयार केले नाही. असे मंदिर तयार करण्यात येत आहे. भगवान बाबांनी उभे आयुष्य ज्ञानेश्वरीची सेवा केली. यावेळी गडाचे नवे महंत कृष्णा महाराज शास्त्री हेही उपस्थित होते. पैठण तालुका प्रतिनिधी आप्पासाहेब भावले.